जय श्रीराम. काल किनवट तालुक्यामध्ये खालचे मारगाव नावाचं एक गाव आहे, त्या ठिकाणी एका वैनगंगे नदीच्या नाल्यामध्ये, नाला म्हणजे जो नदीला जोडला जातो, तिथं स्वाती देवीदास कांबळे वय वर्ष बारा, पूजा देवीदास कांबळे वय वर्ष सोळा आणि ममता सुरेश विविधकर वय वर्ष एकोणीस ह्या तिघीची निर्घृण हत्या करण्यात आली. हत्या म्हणजे त्यांना तिघींना त्या नदीमध्ये ढकलून देण्यात आलं आणि त्यामागं जो आरोपी आहे शेख जावेद शेख इब्राहिम, राहणार सायफळ, तालुका महा माहूर, हा त्यामागचा आरोपी आहे. त्याच्याबरोबर त्याचे दोन साथीदारसुद्धा त्या दिवशी म्हणजे कालच्या घटनेमध्ये त्याला साथ द्यायला तिथं होते. त्याच्यातला एक जो साथीदार आहे तो हैदराबादचा दलाल आहे. म्हणजे हे सांगण्याचं मुख्य कारण म्हणजे ह्या मागं लव जिहादच्या मागं जी काही टोळी आहे त्याच्यातला हा एक माणूस असावा. आणि ह्या तीन मुलीची हत्या झाल्यानंतर पोलिसांनी जे काही कलम लावायचे होते ते काही अजून तिथं लावलेले नाही आहेत, कारण नांदेड जिल्ह्यामध्ये लव जिहादचं केंद्र एक मोठं झालेलं आहे आणि हा किनवट तालुका तेलंगणाच्या हद्दीवर असल्यामुळं इथले आरोपी सगळे हैदराबादला पळून जातात आणि त्यावर काही कार्यवाहीसुद्धा होत नाही. गेल्याच वर्षी त्या ठिकाणी एका बजरंग दलाच्या कार्यकर्त्याची निर्घृण हत्या करण्यात आली गोतस्करी प्रकरणामध्ये, त्यामध्ये सुद्धा काही फार मोठी कार्यवाही झाली नाही. ह्या प्रकरणाचा भरपूर बोभाटा झाला पण त्याची कार्यवाही काही फारशी झाली नाही. तसंच तिथं काही मुस्लिम जेहादी गुटख्याचा आणि नशेचा व्यापार करतात आणि त्यामध्ये लव जिहाद आणि गोतस्करी ह्या सतत घटना तिथं गेल्या दोन वर्षात घडत असतात. ह्यामध्ये बरीच पैशाची उलाढाल असल्यामुळं पोलीसशीसुद्धा त्यांचे लागेबांधे आहेत. त्यातून मग ह्या आरोपींना काही कलमे लावले गेले जात नाहीत आणि आरोपी विनायास सुटले जातात. विश्व हिंदू परिषद ह्या प्रकरणी खूपच गंभीर आहे आणि समाजातली मानवतेला काळीमा फासणारी घटना घड घडल्यामुळे आणि त्याच्यामध्ये लव जिहाद असल्यामुळे विश्व हिंदू परिषद ह्या प्रकरणी सरकारकडे एस आय टी स्थापन करण्याची मागणी करणार आहे. आणि त्या संबंधात देवगिरी प्रांतामध्ये उद्या सगळ्या जिल्हास्थानी विश्व हिंदू परिषदचे, दुर्गावाहिनीचे, बजरंग दलाचे, मातृशक्तीचे कार्यकर्ते प्रशासनाला निवेदन करणार आहेत.
कारण ह्या घटना दोन वर्षापासून घडत असल्यामुळं आणि आताची अतिशय गंभीर घट घटना घडल्यामुळं आपण ह्या आरोपीवर कठोर शासन करण्याची मागणी करत आहोत. त्यांना आमच्या माहितीप्रमाणे फक्त तीनशे चार कलम लावलेला आहे पोलिसनी. अजूनही त्यांच्यावर पास्को अंतर्गत गुन्हा दाखल केलेला नाही आणि तीनशे दोन हे खुनाचं कलम त्यांच्यावर लावलं गेलेलं नाही. ह्याच्यामध्ये पोलिसाचा अक्षम्य जे काय दिरंगाई आहे हे लक्षात येते आणि जर असं झालं तर ते आरोपी सुटून जातील. तर ह्या प्रकरणी एस आय टीची मागणी आम्ही मुद्दाम ह्याच्यासाठी करत आहोत की गेल्या दोन वर्षामध्ये काय लव जिहादच्या ह्याच्यामध्ये शेकडो मुली तिथून फसून पळून नेल्या जात आहेत आणि काही मुलीच्या हत्या झालेल्या आहेत. आता ही हत्या तर उघड उघड काल झालेली हत्या आहे. तर ह्या प्रकरणात सरकारने त्यांच्यावर कठोर कारवाई करावी. ह्या दोन वर्षामध्ये जे काही पोलीस अधिकारी तिथं जबाबदार आहेत त्यांच्यावर सुद्धा कठोर कारवाई करावी, म्हणजे ह्या घटनेचा पुढं पुनरावृत्ती घडणार नाही. कारण एखादी साधी घटना जरी घडली, मध्येच त्या एक पुण्याची घटना घडली तर त्याचा सगळ्या राष्ट्रीय पातळीवर गोंधळ झाला. पण इथं एका हिंदू दलित मुलीची हत्या करून लव जिहादमध्ये फसून त्यांचा खून झालेला आहे, त्याबाबत मात्र कुठेही ह्याचा बोबाटा झालेला नाही. आज एक साधी पेपरमध्ये कुठंतरी बातमी वाचली गेली की तीन मुलीचा बुडून मृत्यू, पण ॲक्च्युअल त्याच्या मागं जे आरोपी आहेत ते आरोपीचं कुठंच त्याच्यामध्ये उल्लेख नाही आहे. तर पोलिसांनी हा ह्याचा पूर्ण तपास करावा आणि हे जर नाही झालं, उद्या आपण आज सगळीकडे निवेदन देणार आहोत, तर विश्व हिंदू याच्यावर प्रचंड प्रमाणात आंदोलन उभा करेल. माझी अशी अपेक्षा आहे विश्व हिंदू परिषदची आमची की लवकरच शासन ह्याच्याबद्दल एस आय टी स्थापन करल, ह्या घटनेची सखोल चौकशी करल, ह्या आरोपींना शिक्षा तर त्यांना द्यावीच लागेल, अगदी फाशीची शिक्षा. आणि त्याबरोबर त्याच्या मागं ज्या टोळ्या आहेत ज्याचे धागेदोरे तेलंगणात म्हणजे हैदराबादला आहेत, गोतस्करी, गुटखा आणि लव जिहाद, ह्याचासुद्धा त्या एस आय टीने शोध क घ्यावा आणि त्याच्यातले जे सूत्रधार आहेत त्यांना पकडून त्यांना शिक्षा करावी, हीच मागणी आम्ही आज तातडीने बोलावलेल्या पत्रकार परिषदमध्ये करत आहोत.